हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी सोनाली आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता खूप दिवसानंतर नाही बेडरूम आवरायची आहे. तर आधीला थोडंसं हाताखाली घेतलेलं आहे. आधी हसू लागला थोडासा, लाज वाटते ना त्याला, त्यामुळं. हा माझ्या भावाचा मोठा मुलगा आहे, शांत बसले, लाजू लागलाय तो. तर चला आता ही थोडीशी बेडरूम स्वच्छ करून घेते. तर आता इथे बेडरूम स्वच्छ करायला काढली, कारण की बेडरूम जी ना ती फार घाण झाली होती. म्हणजे जवळपास सोहम झाल्याच्या अगोदर मी स्वच्छ केली होती थोडीशी, आणि तो झाल्यापासून मला काही आवरणं झालं नाही, कारण तो छोटा होता आणि आवरायला वेळ पण भेटला नाही. आणि जास्त घाण झाली की फार आपल्याला चिडचिड होती, कचकच झाली की मग फार अति चिडचिड होती मी म्हणते. तर त्यामुळे म्हटलं थोडी स्वच्छ करून घ्यावी. काय हो, बरं वाटतंय तुम्हाला? आवरायचा स्वच्छ एकदम. हो, तू पण आवरू लागशील ना. आणि इथे मी सानूच्या पप्पाला फोन करून सांगितलं होतं की तुम्ही थोडंसं लवकर या, कारण मला थोडी रूम वगैरे आवरायची. तर मी स्वयंपाक वगैरे करून घेतला, कारण कसं लेकरू रडतं म्हणून मी अगोदर स्वयंपाक करून घेतला आणि त्यांना हाताखाली घेऊन पहिली रूम आवरायला घेतली. त्यांना फार चिडचिड होती या, कारण कसं असतं कामावर दिवसभर आपण काम करायचं आणि घरी आल्यावर त्यांना रिलॅक्स बसावं वाटतं. पण मी त्यात अशी रूम वगैरे आवरायला काढले, त्यांना चिडचिड झाली होती. पण असं रोजचीच येते चिडचिड वगैरे. तर आता थोडंसं रूम वगैरे आवरली की आपलं आपल्याला पण स्वच्छ वाटतं, म्हणून म्हटलं चला आज आवरून घ्यावी आपण रूम. तर आता इथे पेपर वगैरे चेंज करून घेतले. खूप धूळ बसली होती या बॉक्सवर वगैरे, माझ्या बांगड्या आहेत त्या बॉक्समध्ये, तर ते बॉक्स वगैरे चांगले पुसून घेतले, पेपर चेंज केले आणि सगळीकडनं जाळे वगैरे काढून, फॅनचे पण जाळे वगैरे काढून मी रूम एकदम स्वच्छ करून घेतली. आणि इथं शूट करायला मी आधीला बसवलं होतं. तर चला आता इथे माझी बेडरूम वगैरे आवरून झालेली आहे. काही नाही, कपाट मी जे आहे ते खिडकीकडचं कपाट मी इकडं घेतलं, बेड खिडकीकडे सरकवून दिला, कारण तिकडे कूलरची हवा वगैरे लागत नव्हती म्हणून.